संदर्भात तशाच ज्या कॉन्ट्रॅक्ट जे चेंज होणार होते त्या ठेकेदारांसंदर्भात आज इथे एक चर्चा सध्या करण्यात आलेली होती. आपल्या सोबत थेट लाईव्ह जुडलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कामगारांच्या संदर्भात आज काय सकारात्मक निर्णय झालेला आहे. थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय चर्चा झाली?
व्यवस्थापनाबरोबर कामगारांच्या हिताच्या गोष्टीसाठी आज चर्चा करण्याकरता आम्ही इकडे आलेलो आहोत. महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेचे अध्यक्ष नितेश राणे साहेबांच्या आदेशाने आम्ही इकडे आलेलो आहोत. कामगारांमध्ये एक भीती निर्माण झाली होती. आता हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे तिकडचे, त्या कॉन्ट्रॅक्टरची सगळ्यांची बदली होत होती आणि त्या निमित्ताने ह्या कामगारांच्या नोकरी जाईल अशी एक भावना निर्माण झाली होती. या भीतीपोटी आम्ही आक्रमकपणे सगळे लोक कामगारांना घेऊन इकडे आलेलो आहोत आणि व्यवस्थापन चर्चा करताना व्यवस्थापनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर जरी चेंज झाले असले तरी कुठल्याही कामगाराची नोकरी जाणार नाही आणि नवीन कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर भविष्यामध्ये लवकरात लवकर पगारवाढीच्या बाबतीत चर्चा करून सर्व युनियनबरोबर एकत्रित चर्चा करून पगारवाढीची ते लवकरच घोषणा होईल आणि कामगारांना कामगारांचा हक्क मिळेल. या सर्व चर्चा अगदी व्यवस्थित आणि शांतपणे व्यवस्थापनाने केल्याबद्दल आम्ही त्यांचेही जाहीर आभार मानतो आणि आमच्या हा कामगारांचा एकजुटीचा विजय झाला असंही मी तुमच्यासमोर डिक्लेअर करतो.
सर, आपण काय सांगाल, कामगारांना दिलासा भेटलाय का? आणि गेल्या कित्येक वर्षापासून कामगार हे काम करत असतात म्हणून कंपन्या चालल्या आहेत आणि त्याच कामगारांचं वेतन वाढ कुठेतरी होत नाही आणि महागाई वाढलेली आहे तुंब अशी, एकीकडे कर्मचारी कुठेतरी त्रस्त झालेले आहे, काय सांगाल?
हो, तुमचं म्हणणं खरं आहे. आज आम्ही ह्या ठिकाणी ह्यासाठीच आलो होतो, कारण गेल्या 25 वर्षापासून इथं सर्व्हिस देणारे जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना बदली करण्याचा घाट इथल्या व्यवस्थापनाने घातला होता आणि त्यामुळे सगळ्या कामगारांच्या मनात भीती निर्माण झाली होती की माझी नोकरी जाईल. ती नोकरी कामगारांची जाऊ नये म्हणून आज आम्ही कोटकच्या व्यवस्थापनाकडनं एक शब्द घेतलेला आहे आणि तो त्यांनी शब्द दिलेला आहे, एका पण कामगारांची नोकरी जाणार नाही, भले कॉन्ट्रॅक्टर चेंज झाला तरी कामगाराची नोकरी जाणार नाही. त्याचप्रमाणे दुसरं त्यांना आम्ही मिनिमम वेतनच्या बाबतीत पण सांगितलं, सेंट्रल वेजेस कामगारांना मिळाला पाहिजे. तर त्यांनी सांगितले सेंट्रल वेजेस जर नाही मिळाला तरी आम्ही काही नाही काहीतरी सगळ्या युनियनशी बसून चर्चा करून कामगारांच्या खिशात किंवा त्यांच्या पदरात दोन पैसे पाडून देण्याची आम्ही व्यवस्था करू आणि येणाऱ्या काळामध्ये कुठचाही प्रॉब्लेम जरी असेल तर तुमच्या युनियनशी बोलून युनियनशी चर्चा करूनच तो सॉल्व्ह करण्यात येईल अशी हमी पण इथल्या व्यवस्थापनाने कोटकच्या दिलेली आहे. धन्यवाद.
त्याची अंमलबजावणी होईल?
हो, त्याची अंमलबजावणी येणाऱ्या काही दिवसातच होणार आहे. कदाचित येणाऱ्या एका पुढच्या आठवड्यामध्ये या गोष्टीची चर्चेला सुरुवात पण होणार आहे आणि लवकरात लवकर पगारवाढीची आणि कामगारांच्या नोकरीची हमी पण देण्यात येणार आहे.
आपण थोडक्यात कामगारांकडनं पण जाणून घेणार आहोत, कारण की इथे कामगार पण जुडलेले आहेत, त्यांना हा निर्णय कसा वाटलेला आहे, कारण की तेही या कंपनीसाठी काम करत असतात आणि युनियनच्या माध्यमातून त्यांना काय वाटलेलं आहे आपण थोडक्यात कामगारांकडनं जाणून घेऊया. काय वाटतंय तुम्हाला?
काय सांगाल कोण? हा, काय सांगाल?
आमच्या हे काय ते दळवी साहेबांनी जो निर्णय दिलाय तो आम्हाला योग्यच आहे, कारण हे तिथं तसं सांगितलं होतं की कामगारांना कुठे दगा होणार नाही, कुठे काही कमी पडून देणार नाही. जे नवीन कॉन्ट्रॅक्ट आले तरी ते कामगारांना तिथेच ठेवणार आहेत, अशी त्या लोकांनी व्यवस्थापनाने आम्हाला हमी दिलेली आहे. आणि दळवी साहेबांनी सांगितलं की पगारवाढीचं पण त्यांनी बोललेलं आहे, ते पण तसे ते करून देणार आहे. तुम्हाला का फुल ना फुलाची पाकळी तसे देणार आहेत, ते पण आम्हाला दळवी साहेबांनी आणि त्यांच्या दळवी साहेबांनी आम्ही हे केल्याबद्दल आम्ही कामगाराच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करत आहोत.
तर आपण बघितलं की इथे कामगारांच्या व्यथा आपण जाणून घेतोय. काय सांगाल, भर उन्हात आपण सकाळपासून वाट पाहताय की निर्णय सकारात्मक येईल, काय वाटतंय आता जो निर्णय आलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निर्णय आमच्या पाठी दळवी साहेब, नलावडे साहेब तसे राजेश साहेब हे जोपर्यंत आहेत तोपर्यंत निर्णय आम्हाला सकारात्मकच येणार.
आताच्या निर्णयाबद्दल तुम्ही म्हणजे समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहे. या निर्णयाबद्दल आम्ही आता समाधानी आहे.
समाधानी आहात?
समाधानी.
हो, समाधानी आम्ही.
समाधानी आहे, समाधानी.
तर आपण बघताय मध्ये सकारात्मक निर्णय आल्यानंतर थेट कामगार कुठेतरी एकत्रित त्यांना दिलासा भेटलेला आहे आणि खरोखर युनियन त्या पाठीमागे, कामगारांच्या पाठीमागे खंबीरपणे अशा उभा राहिल्यामुळे आज कुठे ना कुठे या कामगारांना दिलासा नक्कीच भेटलेला आहे. थेट आम्ही लाईव्ह यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत थेट ह्या कर्मचाऱ्यांच्या व्यथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर नक्कीच आपण ही बातमी जर आवडली असेल तर ह्या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा न्यूज.